नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. वांग मराठवाडी धरणाच्या पाठीमागे असलेली पाटण तालुक्यातील जिंती गावची जेमतेम 50 कुटुंबाची जितकरवाडी नावाची एक छोटीशी वसाहत. गावाच्या दक्षिणेकडे डोंगराच्या पायथ्याला असलेली वस्ती. वस्तीच्या उत्तरेकडे अगदी 100 मीटर अंतरावरून वांग नदी वाहते, तर दक्षिणेकडे सह्याद्रीच्या उंच डोंगररांगा आहेत. 22 जुलै 2021 रोजी झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे या गावावर आलेले डोंगराचे संकट सुदैवाने टळले. आजही तेथील लोक जीव मुठीत घेऊन राहतात. सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जिंती ते जितकरवाडी या गावाला जोडणारा पूल पाण्याखाली गेला आहे. पावसामुळे येथील जनजीवन विस्कळीत झाले आहे.